बदलापूर शहरात गेल्या काही दिवसापासून चेन स्नॅचिंगच्या घटनांमध्ये वाढ झाली होती. या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. बदलापूर पूर्व पोलिसांनी एका अट्टल चेन स्नॅचरला अटक केली असून त्याच्याकडून बदलापूरमधील चेन स्नॅचिंगच्या पाच गुन्ह्याची उकल झाली आहे. हा चोरटा यूट्यूबवर चेन स्नॅचिंग कशी करावी याचे व्हिडिओ बघून चेन स्नॅचिंग शिकल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. बदलापूर पूर्व आणि पश्चिम पोलीस ठाण्यात हद्दीत मागील काही दिवसात चेन स्नॅचिंगचे सलग पाच गुन्हे घडले होते. त्यामुळे पोलिसांकडून आरोपीला माग काढण्याचे प्रयत्न सुरू होते. अशातच बदलापूर शहरात संशयास्पदरित्या फिरणाऱ्या एका इसमाला पोलिसांनी पाठलाग करून ताब्यात घेतलं. त्याची चौकशी केली असता त्याने आपणच चेन स्नॅचिंगचे पाच गुन्हे केल्याची कबुली पोलिसांना दिली. या चोरट्याचं नाव प्रवीण प्रभाकर पाटील असं असून तो कर्जत जवळच्या शेलू इथे राहणारा आहे. प्रवीण याच्यावर आधी कर्जत तालुक्यात हत्येच्या प्रयत्नाचा एक गुन्हा दाखल आहे. त्यानंतर झटपट पैसे कमवण्याच्या उद्देशाने यूट्यूबवर चेन स्नॅचिंग कशी करावी याचा व्हिडिओ त्याने पाहिला आणि त्यानंतर बदलापूर शहरात एकटाच येऊन तो चेन स्नॅचिंग करू लागला. मात्र अखेर बदलापूर पूर्व पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण बालवडकर आणि गुन्हे पोलीस निरीक्षक राजेश गजल यांच्या मार्गदर्शनाखाली टीमने प्रवीण पाटील याला बेड्या ठोकत त्याच्याकडून पाच गुन्ह्याची उकल केली. बदलापूर पूर्व पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक यांनी नागरिकांना आश्वासन दिले आहे की पोलिसांची गस्त वाढवण्यात येणार आहे. तसेच अशा गुन्हेगारांना कठोर कारवाई केली जाईल. नागरिकांनी कोणतीही संशयास्पद व्यक्ती दिसल्यास तातडीने पोलिसांना कळवावे असेही आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार. ठाणे शहर पोलीस आयुक्तालय हद्दीमध्ये बदलापूर ईस्ट आणि वेस्ट या दोन पोलीस स्टेशनमध्ये गेल्या पंधरा वीस दिवसांपासून चेन स्नॅचिंगचे प्रकार घडत होते. जवळपास पाच गुन्हे या वीस ते पंचवीस दिवसाच्या कालावधीत घडलेले होते. यामध्ये हा जो गुन्हेगार आहे तो सिंगली मोटरसायकलवर येऊन सोनसाखळी चोरून निघून जात होता. त्या अनुषंगाने आम्ही तांत्रिक विश्लेषण आणि एकंदरीत सी सी टी व्हीच्या मदतीने आणि तसेच नाकाबंदीमध्ये या चोराला पकडलेला आहे. त्यांनी एकूण पाच गुन्हे केल्याचं कबूल केलेलं आहे आणि त्याला अधिक विचारपूस करता त्याने यूट्यूबवरती चेन स्नॅचिंग कशी करावी या दृष्टीने प्रात्यक्षिक पाहिले आणि त्यानुसार त्यांनी पाच गुन्हे केलेले आहेत. तो ऑटोमोबाईलचा त्यांनी कोर्स केलेला आहे, बारावी झालेला आहे आणि इझी मनी मिळावं या अनुषंगाने त्यांनी ती मोडस ऑपरेंडी राबवलेली आहे. अ, तो राहणारा कर्जतमधला आहे आणि तिथल्याच एका सोनाराला त्यांनी ते सोनं विकलं विकलेलं आहे आणि ते सोनं आम्ही या पाचही गुन्ह्यात चोरीला गेलेलं सोनं जे आहे ते आम्ही रिकव्हर केलेलं आहे. सदरची कामगिरी जी आहे ती अ, माननीय पोलीस आयुक्त साहेबांच्या मार्गदर्शनाखाली अ, बदलापूर ईस्ट आणि वेस्ट पोलीस स्टेशनचे डी बी पथक आणि सिनियर पीटर, क्राईम पीटर अ, यांनी अ, मिळून केलेली आहे.